फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनलला ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओ साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह नमस्कार पहिल्यांदा तुमका सगळ्या पत्रकारांचे स्वागत करता आणि धन्यवाद म्हणता दरवेळी जर दर कोण हाकेक पावता तो आमचा पेडण्याचो पत्रकार बंधू खरेच तुमका मनापासून धन्यवाद आज सध्या पेडण्यान व्हडलो इशू एक झालेलो असा तो एअरपोर्टाचे जे पार्किंग शुल्क असा ते अंशी रुपया वरसून दोनशे रुपयापर्यंत वाढला हे जीएमआरएन फाटले फावटी दोन तीन फावटी केले आणि इंटर इंटरेक्शन करून ते परत आसा तसे जसे ते पोझिशन केलेले सध्या तर एक तरी नवरात्रांचं एक म्हणजे दसऱ्याचं पेडण्यान वडा उत्सव आणि ह्या उत्सवात एक तर काम जर कोणी तर के जीएमआर केला कारण अंशी वरसून दोनशे केल्यात जे टॅक्सीकर बंधू पहिलीच रडतात त्यांना सगळे प्रॉब्लेम्स असतात फायनान्शियली इश्यूज झालेले असतात हो मिशन फॉर लोकल तर्फे हा त्यांना कंप्लीट निषेध करता ह्या हाईक झालेल्याच्या बद्दल आणि माझ्या सगळ्या टॅक्सीकर भावांच्या वांगडा आम्ही मिशन फॉर लोकल सदचले आणि सदांच रा पहिलं म्हणजे ह्या जो इश्यू जो सेन्सिटीव असा तो जाता तितले बेगीन आमच्या आदरणीय सियमान बेगीतल्या बेगीन शॉर्ट आउट करचं आणि जैसे ते पोझिशन हाडचे ही त्यांच्याकडे आमची प्रार्थना असा कारण ते सध्या पालकमंत्री नक्कीच आमदारांनी हा हो विषय घेऊन सोपव दुसरा महत्वाचा विषय असा किती असा आज आणि एक बरी खबर म्हणजे आमचं पेडण्याचा ब्लू कॅप जो आता पेडणेकरांसाठी आयडेंटिटी करून दिलेला असा आयडेंटीफाय करून दिला, दिला। त्या फर्स्ट काउंटर दिल्याबद्दल हा आमच्या सरकाराचे तर खरे धन्यवाद म्हणतात तसेच आमच्या सीएमात तसंच सुदीन ता सुदीप तामणकर धन्यवाद करता त्यांच्या इंटरेक्शन त्यांच्या इन्वॉल्वमेंटामुळे तो आमका मेळो कारण तो मेळ्या उपरांत बरेचशे जे ब्लू कॅप जे असत जे खरे म्हणजे लास्ट दोन तीन वर्षापर्यंत जे त्रास सहन करता त्यांच्या खात्री बरे त्यांना मिळतात असे त्यांच्या म्हणण्यावरून कळतं सो ही एक बरी गोष्ट दिल्या आता खऱ्या विषयाकडे जर योपात असत जा तीन साडेतीन वर्स टॅक्सी कार भावांचं प्रॉब्लेम ह्यो एरपोर्ट सुरू झाल्यापासून असा द डे वन के टॅक्सी केळू न टॅक्सीकार भावांचे हालत झाले ते सांगपाची गरज ना ह्या तीन साडेतीन वर्सांत जेव्हा इतली ना जाली कितले फावटी ते डेप्युटी कलेक्टरच्या थंसर पाच सात स दीस थंय रावले रात आनी कितें कितें इशू झाले कितले वडले वडले तेंच्यांनी आंदोलन केले त्यांना जो बाबू जो आपण म्हणता सेवक नोकर पेडणेकार आपण पेडणेकर का जाण असतात सगळे म्हणतात तो खसलो हा प्रश्न हा त्या बाबूक तुमच्या सगळ्या माध्यमातर्फे विचारत आता इलेक्शन लागी आता आता सत्तावीस पळून तू हे आमच्या पेडणेकरांना तू आम्हाला एकदम ग्रांटेड म्हणून हे करता किती कारण हे तीन साडेतीन वर्षांत सगळ्यात महत्वाचे वडले वडले इशू टॅक्सीकरांचे झाले ह्यो बाबू नामक मणीस दि पडू नावास केला ना, ना आवाज के ले आता काल सडनली अचानक तो वडील त्यांचे टॅक्सीकर बाबा हा मदी देता आणि तो सुद्धा जणू किती सरकाराच्या विरोधात उलयता सरकार जीएमआर आणि हे पण माका एक प्रश्न चिन्ह एक असा हे जे प्रॉब्लेम असा एअरपोटाचा हरपटाचा प्रॉब्लेम तो जे आमदार उपमुख्यमंत्री बसतात झालेले असा त्यांना त्यांनी ओ यू किया करू ना खरं जर हा प्रॉब्लेम जर आज झाला असत आमच्या पेडण्याच्या टॅक्सी बांधवा ह्याका मूळ कारण जर, का जर आसा, तर तो बाबू आजगावकर असा जो आमचो एक्स डेप्युटी सी एम असलेलो असा कारण त्यांनी खंसरच एम ओयू करून दोनूक ना की आमच्या टॅक्सीकार भावांक बाबा हे इतली परसंटेज असू इतले टॅक्सी मिळतले म्हणून तसेच सगळ्यात आमचे जॉब्स एअरपोर्टाचे असतात त्या संदर्भात खंच एम ओयू ना म्हणून तर एअरपोर्टाचे आमचं पेडणेकर खी पडना हे इतले वडले इशू ह्यो हा कंक पिशान काढप गेला आम्ही पेडणेकर किंवा एक लक्षात बाबूक सांगू सोदता पेडणेकरांना खबर हा आयच्या जर प्रॉब्लेम जर खरो कारणीभूत जर कोण आसा तो त्यांना सांगपाची गरज ना आता येऊन तुझे थैमान मांडून तू तु, तुझी येता ती सत्ताविसची हे सोदता हे सगळ्या लोकांना खबर असा सो आमच्या जे जे कोण आसात त्यांचे जातात जाता तू त्यांना आड येऊ नका हे आसा तसेच मजा आज माझ्या सगळ्या स्पेशली टॅक्सीकर भावांना आज माझे एक सगळ्या आसा असा आसा आम्ही माझ्याकडसून एक धाकटीशी तुमच्याकडे प्रार्थना असा ज्या मनशा मनशाखी आज आम्ही टॅक्सी व्यवसाय जो आसा तो त्रासान पडलेलो आसा ते तुम्ही भरकाटून त्यांच्या फाटल्या जाऊ नकात कारण आज जर आमक खरे जर एअरपोर्टाचे मान ना सन्मान न का कारणीभूत जर कोण अस हे तुम्ही सगळ्यांनी ओळखून पळत किया तुम्ही युवा वर्ग असा तुमका तुमचे फ्युचर खबर हा तुमच्या फ्युचरच्या जा आड जर खरो कोण हे तुमका जास्त कळतं किया तुम्ही मोर सफरर त्या मनशान पेडण्या खरे म्हणजे काबार केलेले असा जीएमआर सारख्या इतलो वडलो प्रोजेक्ट हे प्रोजेक्ट तुमका सगळ्यांना एक उगडास करून दिना उपमुख्यमंत्री पद अस त्यांना एक दिस त्यांनी सडनली एअरपोर्ट बंद केलो एअरपोर्ट बंद केलो सांच चालू केलो हो क्या खात चालू झालं हे जीएमआरक खबर असा आमच्या पेडण्याच्या सगळ्यांक खबर असा सो लिंक रोड अस लिंक रोडा खाती मार धोड लोकां भीतर घालपी हो कोण असलेलो ह्या आमच्या टॅक्सीकार भावांक परत एक उगडास करून दिवप आह आणि असल्या मनशांक जर आम्ही पुढे वरत जर आमचे पेडण्याचे अस्तित्व असलेले नसलेले वयतले हे हा सांगू सोदत ज्या इतले त्रास दिलेले आहेत त्याच्या वांगडा राहत कसे राहत ते हो प्रश्न चिन्ह आय ह्या विषयावर आणि एक विषय घेऊ सोदता जॉब ना टॅक्सीकार भावांक प्रॉब्लेम असा बाबू जेव्हा आमदार किंवा मंत्रीपद असलेले त्यांना त्यांनी जमिनीचे इश्यू कितले सॉल्व केले आजून जमीनकारांना पैसे मेळू ना जागे गेलेल्यांक पैसे ना तो आवाज करता आपण इतलो जागो सरकारक दिलो घेतलो अरे पण ते सरकारक जागो देऊन तुम्ही अक्षरशः आमका भिकेक लायले जमीन जमीनकारां तो एक दीस तुझा आवाज किती येऊ ना किंवा स्पेशल त्या तू जे असताना कियाक हे किंवा घडवून हाडूक ना पेमेंटा एक प्रश्न विचारपाचो हा आता आपण आमदार ना म्हणता तो, तो आमदार असताना किती केले ते तरी सांग आणि एक सांगू सो ह्या बाबू तुझ्या काळात जर सगळ्यात जर झगडी जर काम जर झाले असत पेडणेकरांमध्ये आणि एफ आय आर झाले असत तुझ्या काळातच जास्त झाले आणि सांगपाची एक दहशत म्हणता ती निर्माण तुम्ही केलेली असलेली आणि सदांच म्हणतो आपण सेवक पेडण्याचा आपण पेडणेकरांसाठी किती करतो हे जे त्यांना बाबून एग्रिमेंट कसो किती सान केलो हा आमक सांगचो त्या फायदो फायदा कितलो आसलो आणि त्या मोबदल्यान त्यांनी फायदो आपल्याचो केलो हा एक त्याने सगळ्यांना सांगचो खरे सांगपाक इन शॉर्ट जर बाबून हा एअरपोर्ट हाडलो हाडलो म्हणतात तर तो हाडलो म्हणून आमचे पेडण्या उद्ध्वस्त जाऊ कारण असायच आज एनी हा हे इशू माझ्या टॅक्सीकर भावांक नक्कीच कळतले आणि ते बऱ्या विचारां फुढे करतले पण हा आज आमच्या रिक्वेस्ट करता तसेच आमच्या आमदारांक सांगतात जो इशू असा जो आज जो हायक दिलेला असा जीएमआर तो आपल्याक जाय तसं वावरता जाय तसे करूक सोदता हे आमक सहन त्याच्यासाठी तो जाता तसो इमिजिएटली जसे अयशी रुपये असले ते अयशी रुपयाचे जाता तिथले बेगिना बेगीन हाडचे ही त्यांना एक रिक्वेस्ट असा आणि हातूर ह्या बाबतीत इवन जीत बाबान सुद्धा हातूर लक्ष घालचे कियाक हो प्रश्न पेडण्याच्या अस्तित्वचा सध्या तुम्ही सरकारन आसा म्हणा मोगोचे तुम्ही उमेदवार आशिल्ले सरकारकडे तुमचे बरे संबंध आसात मागे सीएम एम खासदार असू किंवा केंद्रीय मंत्री तुम्ही हे विषय आता खुद्द त्यांचेकडे किती मांडिन सीएमकडे स्वतः वचन खरे सांगा म्हणजे पण सध्या पेडण्याच्या लोकांनी आम्ही एक आमदार निवडून दिला एक जो ऑफिशियल एक मनीस तो सध्या आमदार असा जे आमदार असा त्या आमदारचे कर्तत्व असतं कर्तृत्व असतं हे सगळे विषू सीएमच्या नजरेक हाडून दिवपचे पण हा जरी हारलो तरी सुद्धा हा प्रयत्न केला दरवेळी जेव्हा जेव्हा सीएमच्या इंटरेक्शन असं त्यांना सांगता त्यांना प्रयत्न करता त्यांना सांगायचं सर असं नाही असे असं पण आमचे टॅक्सी कर जे भाव असतात त्यांचा नाईलाज झालेला सध्या खरे म्हणजे हे सगळे काम आमच्या जो जाय करूक आता आमदार येईना म्हणजे टॅक्सीकारांचे प्रश्न सोडिना असे टॅक्सीकारांचे म्हणणे आणि त्या टॅक्सीकारांनी माजी उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर यांच्याकडे त्यांची समस्या मांडली म्हणून बाबू आजगावकर त्यांचे थंय काल आयलो असं त्यांचे म्हणणे हेचेर तुमचे किती म्हणणे म्हणजे विद्यमान आमदार सेटल करीना त्यांची प्रॉब्लेम पहिली गोष्ट हा एक क्लॅरिटी सांगू सोता खरं म्हणजे बाबू आजगावकरांनी ऑपॉर्च्युनिटी घेऊन आपली एंट्री प्रयत्न केला कालच्या विषयात किती जर त्या इतकी जर काकू जर आमच्या टॅक्सीकारांचे असले साडेतीन वर्सांत भेटत सरला घुसला तर सांगतो त्यानी इशू मेजर असले ते उपास राहता त्यांची कितलीशीच आंदोलनं झाली ते मनीस खर असत्तावीस येले म्हणून हा पुढे पुढे सरता का किती त्या टॅक्सीकारांनी हाडलो का तो आपण येलो हे सांगपाची गरज ना जर त्या का खरी काळजी असलेली पेडणेकरांबद्दल पेडणेकरांच्या टॅक्सीकारा बद्दल तर तो, तो फाटल्या दिसांनी निधून आशिल्लो का किती का आताच जागो झालो सत्तावीस दिसता म्हणून